Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. पुण्यात राष्ट्रीय ग्रंथपाल दिन साजरा करून ग्रंथपालाचे उपोषण सुरू. महाविद्यालयातील पदभरती सुरू करण्यासाठी राज्यातील ग्रंथपाल संघटना आक्रमक. पुणे, 12 ऑगस्ट हा देशात राष्ट्रीय ग्रंथपाल दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी येथील उच्च शिक्षण संचालनालय कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य ग्रंथपाल महासंघ व आरोग्य विज्ञान महाविद्यालयातील ग्रंथालय व क्रीडा शिक्षण संघ यांच्या वतीने राष्ट्रीय ग्रंथपाल दिन साजरा करून विविध मागण्यासाठी ग्रंथपालाचे बेमुदत साखळी उपोषणास सुरुवात केली. गेल्या 10 वर्षापासून राज्यातील अनुदानित वरिष्ठ महाविद्यालयातील पदभरती प्रक्रिया ही वेगवेगळ्या कारणाने रेंगाळली आहे. त्यात ग्रंथपाल पदाचाही समावेश आहे. या संदर्भात गेल्या अनेक वर्षापासून शासन दरबारी पाठपुरावा तसेच व तंत्र शिक्षण मंत्री समवेत सोबत बैठक होऊनही अद्याप पदभरतीचा शासन निर्णय निघालेला नाही. परिणामी उच्च शिक्षणाच्या गुणवत्तेवर याचा विपरीत परिणाम होताना दिसून येत आहे. तसेच राज्यातील पात्रधारक आज नोकरी मिळत नसल्याने हालाकीचे जीवन जगत वनवन फिरताना दिसून येत आहेत. ग्रंथपाल हा महाविद्यालयाचा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. ग्रंथालय हे त्या संस्थेचा आत्मा समजला जातो. भारतातील ग्रंथालय चळवळीचे जनक डॉक्टर SR Ranganath यांच्या जयंतीनिमित्त 12 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय ग्रंथपाल दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी देशात ग्रंथपालाचा यथोचित गौरव केला जातो. मात्र महाराष्ट्रात उच्च शिक्षण घेऊन पात्रता संपादन करूनही ग्रंथपालांना हक्काची नोकरी मिळण्यासाठी उपोषणास बसावे लागत आहे. येथील उच्च शिक्षण संचालनालय कार्यालयासमोर सुरू असलेल्या आंदोलनात 12 ऑगस्ट रोजी आंदोलनास्थळी डॉक्टर SR Ranganath यांच्या प्रतिमेचे दिलीप बिकुले यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य ग्रंथपाल महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र भताने, प्रदीप बागल, आरोग्य विज्ञान महाविद्यालयातील ग्रंथालय व क्रीडा शिक्षक संघाचे अध्यक्ष संदीप चोपडे, राजेश आगावणे, डॉक्टर प्रवीण पंडित, संतोष केंगले, प्रवीण घुले, आनंद नाईक, चित्रांगिनी टाक, सरिता स्थूल, शांतीलाल अहिर, वैशाली पानसरे आदी उपस्थित होते. यावेळी पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा ग्रंथपाल संघाचे अध्यक्ष प्रदीप बागल, विश्वस्त दिलीप ढिकुले यांनी उपोषणात सहभाग घेऊन पाठिंबा दिला व दररोज संघटनेचे सदस्य उपोषणस्थळी उपस्थित राहून सहभाग घेतले असे सांगितले. तसेच आदिसभा सदस्य तथा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ शिक्षण संघ पुणेचे अध्यक्ष डॉक्टर सोपान राठोड यांनी आंदोलनात पाठिंबा देत त्यांची सदस्य आंदोलनात सहभाग घेतली असे सांगितले. संघटनेच्या मागण्या: अनुदानित वरिष्ठ महाविद्यालयातील ग्रंथपाल पदाची भरती ही प्राचार्य पदाच्या भरतीच्या धर्तीवर तत्काळ सुरू करावी. 4 मे 2020 रोजी पदभरती व निर्बंध लादण्या अगोदर ज्या महाविद्यालयांना शासन नियमानुसार पदभरतीची परवानगी NOC मिळाली ना आहे, अशा महाविद्यालयांना तेथील पदाच्या मुलाखतीसाठी तातडीने परवानगी द्यावी. खासगी विना अनुदानित संस्थेमधील ग्रंथपालांना समान काम समान वेतन हे धोरण ठेवून विद्यापीठ अनुदान आयोगाने निर्धारित केलेले वेतन श्रेणीनुसार वेतन मिळावे.
ग्रंथपाल भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ग्रंथपाल भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
राज्य शासन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
राज्य शासन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
शिक्षण मंत्री होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
मुख्यमंत्री होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
वित्त मंत्री होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
अरे हमारी मांगे पूरी करो.
पूरी करो, पूरी करो.
हमारी मांगे पूरी करो.
पूरी करो, पूरी करो.
इंकलाब.
जिंदाबाद.
इंकलाब.
जिंदाबाद.
आवाज दो.
हम एक है.
आवाज दो.
हम एक है.
नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
नोकरी आमची हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
हल्ला बोल, हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
इन्कलाब जिंदाबाद.
इन्कलाब जिंदाबाद.
ग्रंथपालाचे संरक्षण झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
ग्रंथपालाचे संरक्षण झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
हम अपना अधिकार मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
हम अपना अधिकार मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
हल्ला बोल, हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
अरे आवाज दो.
हम एक है.
अरे आवाज दो.
हम एक है.
आज 12 ऑगस्ट राष्ट्रीय ग्रंथपाल दिन. देशामध्ये आज पूर्ण ग्रंथपालांचा मान सन्मान या दिवशी केला जातो. मात्र महाराष्ट्रामध्ये परिस्थिती पाहता येथील जवळपास 10 वर्षापासून अनुदानित वरिष्ठ महाविद्यालयातील ग्रंथपाल पदभरती ही झालेली नाही आहे. त्याच्यामुळे आज जे उच्च शिक्षण घेऊन जे पात्रताधारक नोकरीच्या आशेने वाट पाहत आहेत त्या बाबतीत सरकार प्रत्येक वेळेस उदासीन दिसत आहे. वेगवेगळी कारणे, कधी कोरोना महामारी असेल किंवा नैसर्गिक आपत्ती, अशा वेगवेगळ्या कारणाने आजपर्यंत ही पदभरती रखडली गेलेली आहे. आज सध्या 160 पदं पूर्ण राज्यामध्ये रिक्त आहेत. 160 पदं भरण्याची आम्ही आज मागणी करत आहे. तसेच ज्या महाविद्यालयांना कोरोना चा प्रादुर्भाव होण्याच्या अगोदर 4 मे 2020च्या अगोदर जे भरतीवरती बंदी आली त्याच्या अगोदर ज्या महाविद्यालयांना पदभरतीची मान्यता मिळाली आहे, NOC मिळाली आहे, त्या महाविद्यालयांची तेथील पदांच्या भरतीसाठी त्यांना तेथील तात्काळ परवानगी मिळावी. तसेच विनाअनुदानित खाजगी स्वायत्त संस्थेमधील जे ग्रंथपाल पद भरली जातात त्या पद भरत असताना विद्यापीठ अनुदान आयोग UGCच्या नियमानुसार तेथील ग्रंथपालांना वेतन श्रेणी लागू व्हावी. या तीन प्रमुख मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रंथपाल महासंघ, आयुर्वेद महाविद्यालयीन ग्रंथपाल व क्रीडा शिक्षक संघ, तसेच पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक ग्रंथपाल संघ तसेच इतर संघटनांनी पूर्णपणे पाठिंबा देऊन प्रत्यक्ष आम्ही आजपासून जे राष्ट्रीय ग्रंथपाल दिन आहे तेव्हापासून राज्यामधील पुणे, नागपूर व कोल्हापूर या तीन ठिकाणी आजपासून आम्ही बेमुदत साखळी उपोषणाला बसले आहोत. आणि जोपर्यंत शासनाने या संदर्भात आमच्या मागण्या पूर्ण करून शासन निर्णय काढणार नाही तोपर्यंत आम्ही हे बेमुदत उपोषण थांबवणार नाही.
Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.